तर मित्रांनो, welcome to Sondai fort.
Good morning आणि हॅपी Diwali मित्रांनो. आज Diwali चा सण आहे आणि आज एक Jatra भरते आई सोंडाई माऊलीच्या इथे. तर तिथलं मंदिर आज तुम्हाला दाखवतोय, खूपच सुंदर आणि खूपच उंचावर आहे, तर तुम्हाला मी दाखवतोय. चला, सुंदरसा असा निसर्ग पण दिसत आहे, तर बघू शकता मित्रांनो. चला जाऊया. आदल्या रस्त्यात पोहोचलोय मी आणि मला जायचं इथे शॅटवर, तिथे माझी बाईक आहे पार्किंग लावली, तर तिथून गाडी घेऊन आपल्याला जाऊ. काहीच मी आता पोहोचलो इथे गाडीजवळ आणि बघू शकता माझी गाडी. तर गाडी घेऊन जाऊया मस्तपैकी मंदिराकडे. चला जाऊया. तर चला मित्रांनो, पोहोचलो मी हवेवर. तर आपण जाऊया चार पाट्याकडे. या बाजू चार पाटा आहे तिकडं, तर बघू शकता. चला जा, त्या इथे जायचं त्या टोकावर. तर चला जाऊया आपण. पण पोहोचलो इथे बोरगाव फाट्यावर आणि आपल्याला जायचं ह्या रस्त्याने इकडे या साईडला. तर चला जाऊया.
तर मोरबी डॅम तर खूपच सुंदर दिसतंय.
दुसरी
म्हाताऱ्यांचा डोंगर पण उठून दिसतंय. तर बघूया. तर हा सुंदरसा असा निसर्ग. तर चला जा.
आणि आपल्याला जायचं इथे म्हात्र्यांचा डोंगर पण दिसत आहे बघ. आणि आपल्याला जायचं इथे, तर चला जाऊया. आणि हा रस्ता गेला तिकडेच.
तो फायनल गाईज पोस्ट. तर गाईज बघू शकता Sondai आईची काठी पण उतरले खाली आणि इथली पब्लिक पण बघू शकता. तर गाईज ही पहिली पारी, इथे नारळ फोडून वरती जायला लागतं.
काय रे,
एवढ्या दसाने चढून परत उतरतात खाली. मित्रांनो बघू शकता किती फास्ट उतरतात पोरी बिरी. मध्यंतरा परत पोचलो, तिथून किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. एवढं सुंदर दिसतंय की बघू शकता आणि किती घसरण आहे ते पण बघू शकता मित्रांनो.
हाय गाईज, एवढी बारी माझे मित्र भेटलेले आहेत, हेमंत पिरकड, मेघराज पिरकड, Mandar पिरकड. तर चला जाऊया पुढे.
पुढे आहे ते कोण?
ते काय म्हण? तर चला जाऊया वरती. हा कैलास पिरकड, चल. हा चल, पाण्या बाटली घे. आता जस्ट पाणी पिऊन चाललो आम्ही. तर गाईज बघू शकता ते आले खाली. तर चला जाऊया. मेन गडी विकास पिरकड. मित्रांनो बघू शकता खाल्ला व्ह्यू. गाईज बघू शकता माझे मित्र बघ कसं चढतात, त्यांना घाम फुटलाय पूर्ण, मला घाम फुटलाय. चला जाऊया पुढे. वरती गेल्यावर मस्त पैकी आराम करूया. इथे पोचलेला आहो मी.
तर अजून किती दूर आहे?
बाहेर बांधला घर आहे का काय, ते जायचं वरती. इथे वरती जायचं, हे बघ माणसं दिसतात का. तर चला आज माझे इथे मित्र पाणी बॉटल घेतोय. तर गाईज चला एकदम वरती जाऊन मस्त व्ह्यू बघूया. बघू शकता या बाजूने येतात त्या कॉर्नरवरून असं. येस. आणि माझे मित्र बघा हातवर करतात. आम्ही आहो का? अरे तुम्ही का दिने बिने आहे यार.
तर मित्रांनो, या खडकाने चढून परत उतरायला लागतं. तर बघू शकता कसे उतरतात.
गाईज बघू शकता अजून तिथे जायचं आपल्याला, तर चला जाऊया. गाईज बघू शकता इथून खतरनाक नजारा दिसत आहे, बघू शकता. तर चल जाऊया पुढे. तर गाईज पोचलो इथे पायथ्याशी आणि शिडीवरून आपल्याला जायला लागेल पुढे. तर बघू शकता खाल्ला व्ह्यू, हे बघू शकता मोरबी डॅम पण इथून खतरनाक दिसतोय, खूपच सुंदर. आणि या साईडला इथं मात्रांचा डोंगर. या हमारे के भाई गोगल घाल के फिर भी आया है.
हम लोग अभी जा रहे हैं आणि ऊपर चढ़ के जाने वाले हैं. ये देखो इधर कितनी कितनी गर्दी है.
किती बघू शकता किती खतरनाक शिडी आहेत.
ब्लॉग नको बनवू मारेगी.
नाही
मेंशन कर मेंशन.
ए चला डबल लाईन करा डबल. आम्ही आता जस्ट पोहोचलेलो शकता वरचा व्ह्यू दर्शनासाठी. शकता किती लाईन आहे बघू शकता.
तर मित्रांनो, 3 तास झाले उभाच होतो लाईनीला, लाईन काही पुढे जात नव्हती.
तर काय बघू शकता वारे पण येतात. आज आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो बघू शकता मोरबी धरणचा किती सुंदर व्ह्यू दिसत आहे वरल्या बाजूने Sondai आई माऊलीच्या इथून. तर बघू शकता झेंडा पण किती सुंदर. तर मित्रांनो आमचं दर्शन बिर्शन झालं, आम्ही आता खाली उतरतोय, पायरीवरून खाली जातोय मस्त एन्जॉय करत. आणि इथे बघू शकता तुम्ही हौद पण आहे इथे या बाजूला, खूपच सुंदर पाणी आहे. तर मित्रांनो ही 2 नंबरची पायरी ती पण आता पार करून जाऊ. आणि आता इथला व्ह्यू तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर दिसत आहे. खालापूरचा साईडचा सुंदर असा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
खूप पाणी आलेलं आहे आत, हे बघू शकता सगळे माणसं दिसतात. हे बघा, हे माझे मित्र पण इथे मला थांबलेत. हे बघू शकता मित्रांनो, असं उतरायला लागतोय, सांभाळून पाय ठेवा.
गाईज माझ्या मित्राचे ॲक्शन बघू शकता तुम्ही.
गाईज बघू शकता कसं उतरायला लागतोय, हे बघा. गाईज बघा हेमंत कसा उतरतोय. तो गाइस फाइनली हम पहुंच चुके हैं यहाँ पे नीचे. तो देख सकते हैं यहाँ पे पब्लिक कितनी भरी हुई है. बघू शकता मित्रांनो किती चिकट झालेलं आहे. हे बघू शकता मित्रांनो, गाडी पण नाही उतरत, एवढं चिकट झालेलं आहे. हा ब्लॉग इथं स्टॉप करूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.